जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज स्पेशल घेऊन आलो आपला टोमॅटोचा जो उन्हाळी प्लॉट होता तो एंड झालेला आहे, संपलेला आहे आणि आपण ॲव्हरेज या प्लॉटमधून ॲव्हरेज किती कॅरेट काढले आणि काय भाव भेटला आहे ते आपल्याला बघायचं आहे. तो शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शेतकरी मित्रांना शेअर करा, त्यांना पण कळू द्या काय परिस्थिती असते टोमॅटोची, लावायची का नाही, खर्च होतोय का पैसा होतोय, हे सर्व आपल्याला त्यांना कळल. तर चला व्हिडिओला सुरुवात हा होता मित्रांनो, आपला टोमॅटो उन्हाळी प्लॉट जो की आता एंड झालेला आहे, संपलेला आहे. त्याचं पूर्ण आपण उपटून आणि पूर्ण सरीमध्ये तसंच दाबून दिलं आहे, कारण पाठीमागच्या 2 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्या पाऊस चालू असल्यामुळं काही करता आलेलं नाही. पूर्ण वावर आता ओलं आहे, म्हणजे आपण जी काय टोमॅटोची हार्वेस्टिंग होती ती पूर्ण आपली झालेली होती. बाकी राहिलेला माल तो खराब आहे, सडला होता, क्रॅक गेला होता, त्यामुळं तो काय आपल्याला हार्वेस्टिंग करता आला नाही किंवा मग त्याचा उपयोग पण नव्हता, मार्केट नव्हतं त्या रॉ मटेरियलला, म्हणजे क्रॅकिंगवाल्याला कुठल्या प्रकारचं भाव नव्हता. त्यामुळं हा सर्व प्लॉट आपण आता एंड केलेला आहे उपटून. असाच जे काय आपले खाली जागा होती दोन्ही बेडच्या मध्ये, तिथं आपण सध्या तो दाबून दिला आहे. सडला तर ठीक आहे, नाहीतर आपण मग त्यावर बघू भविष्यात काय करायचं. तो सध्या हेच ऑप्शन होता आपल्याकडं की हे असं नियोजन करायचं. बाकी ॲव्हरेज तुम्हाला सांगतो, हा व्हरायटी जी होती ती अथर्व व्हरायटीची जो काही पूर्ण प्लॉट होता तो अथर्व व्हरायटीचा होता आणि जवळपास या पूर्ण प्लॉटमध्ये फक्त 3000 काडे बसलेली होती. ह्याच्यावरती आपला पूर्ण व्हिडिओ पण आहे आणि तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही अकाउंट ओपन करा, तुम्हाला तिथं दिसून जाईल. तर ॲव्हरेज रेट काय भेटला आहे ते बघू. हा 3000 काडीचा आपला जो प्लॉट होता, जवळजवळ आपल्याला 1000 ते 1100 कॅरेट पूर्ण ह्या प्लॉटमधून निघालेले आहे. आणि हे फक्त चांगल्या कॅरेटचे तुम्हाला मी अंदाज दिला आहे. बाकी जे आपले 200-300 खराब कॅरेट असतील ना ते आपण पकडले नाही, कारण ते क्रॅकिंग असेल किंवा मग सडेल जो माल असतो तो आपण पकडले नाही. तर ॲव्हरेज जर बघितलं तर 1200-1300 कॅरेट पूर्ण निघाले, सडेल बिडेल जे काय असतील धरून. तर एवढं फरक पडतो मित्रांनो उन्हाळी प्लॉटमध्ये. फक्त ही 3000 काडीचा प्लॉट होता आणि एवढं जबरदस्त उत्पन्न दिलेलं आहे. जो काही ॲव्हरेज असेल पूर्ण वर्ष, पूर्ण एक महिन्यामध्ये, तर एवढं जबरदस्त उत्पन्न भेटलं आहे. हाच फायदा उन्हाळी व्हरायटीमध्ये होतो, कारण सेटिंग इतकी जबरदस्त असते, इतकी दाट फुलकळी लागते आणि ते सेट व्हायला पण काही प्रॉब्लेम येत नाही, कुठलं व्हायरस नसतो, काय नसतो. त्यामुळं ते पूर्ण जे पूर्ण फळ आपल्याला भेटतं त्यामुळे. आणि आत्ता हे आपण जवळपास 5 ते 6 दिवस झालेले जे उपटून टाकलेले खाली आणि फळ बघू शकता आत्ता पण शेवटपर्यंत म्हणजे एंडपर्यंत फळ होतं याला, पण जरा थोडं मार्केट डाऊन झालं त्यामुळं आता हे परवडत नव्हतं आणि फोडण्यासाठी किंवा मग ते भाडं वगैरे जे काय असेल ते परवडण्याजोगं नव्हतं, त्यामुळं ते शेवट शेवट एंडिंग काढून टाकलेले. रेट चांगले होते, पण कसं आहे आपला शेवटचे तोड्यांमध्ये जे काही माल असतो त्याला भाव भेटत नाही. आणि जो काही पावसामुळं खराब पण झालेला होता, क्रॅक असेल किंवा मग जे काही मालाची जी शाईन असते ती संपून जाते, त्यामुळं चांगलं मार्केट या शेवटच्या खुड्यांमध्ये नव्हतं. नाहीतर पाऊस नसता तर नक्कीच अजून पण 100-150 कॅरेटला नक्कीच रिझल्ट, नक्कीच त्याला चांगलं ॲव्हरेज दिलं असतं अजून पण, कारण क्वालिटी होती मित्रांनो. आपण जे जे काही खतं वापरले होते, जे काही आपलं मॅनेजमेंट होतं, एक नंबर मॅनेजमेंट होतं, त्यामुळं हा आपल्याला रिझल्ट भेटला आहे. जर का तुमचं मॅनेजमेंट चांगलं असेल तर नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट या पिकामधून भेटतो. तर हे बघू शकता तांबाटे अजून पण किती मोठ्या प्रमाणात जे काही फळ होतं एंडिंगचं ते आपल्याला हार्वेस्टिंग करता आलं नाही, कारण कंटिन्यू पाऊस होता आणि मालाची जी काही शाईन होती, क्रॅकिंग होतं ते जास्त प्रमाणात वाढलं होतं, त्यामुळं ते आपण काही हार्वेस्टिंग केलेलं नाही. पण असा हा प्लॉट होता, जवळजवळ 1200-1300 कॅरेट जे काही खराब बिराब जे काही असतील आपण सर्व ऑल धरून इतकं गेलं आहे. आणि चांगला माल जवळजवळ आपला हजारच्या म्हणजे 1000 कॅरेट आपण धरून घेऊ, कारण आपलं काही क्रॅकिंगचं जे काही माल होता तो जास्त पावसाळ्यात चालू झाल्यानंतर झाला, म्हणजे शेवटच्या 15 दिवसामध्ये जास्त क्रॅकिंग वगैरे वाढलं होतं. तर आपण ते स्प्रे वगैरे पण बंद केले होते आणि लिक्विड पण देणं बंद केलं होतं, कारण मार्केट पाहिजे तितकं नव्हतं, त्यामुळं खर्च जास्त करणं शक्य नव्हतं आणि ते करणं योग्य पण नव्हतं, कारण जास्त खर्च करून मालाला जितकं पाहिजे तितकं मार्केट भेटलं नसतं. त्यामुळं शेवटच्या दिवसांमध्ये स्प्रे असेल किंवा मग लिक्विड असेल ते देणं बंद केलं, त्यामुळं क्रॅकिंग प्रमाण वाढलं आणि शाईन वगैरे जे काही असेल मालाची ती खराब होऊन गेली. तर आत्ता हा पेपर कशामुळे ठेवला आहे तर आपण भावाकडे येऊ, पण त्या अगोदर पेपर वगैरे प्लॉट वगैरे बोलू त्या, तर भावा काय भाव भेटला त्याच्याकडे येऊ. पण आता सध्या पेपर का ठेवलाय आपण ते त्यावरती बोलू, कारण सध्या पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि आपल्याला वावराची मशागत करणं शक्य नाही आहे. त्यामुळं पूर्ण वावर जे बेड आहे ते जास्त वल्ले ना हो, वल्ले तर झालेलेच आहे पण पूर्ण असे वल्ले होऊन त्यांची जी पोकळपणा आहे तो कमी होऊन जातो, त्यामुळं तो तसाच ठेवला आहे बेड वरती कागद. तर जेव्हा आपल्याला काय आता पुढचं जे पीक घ्यायचं आहे त्यावेळेस तो कागद मल्चिंग पेपर जो काय आहे तो काढायचा की त्याच्यावरती दुसरं पीक घ्यायचं, ते अजून आता पुढच्या 5-10 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये आपण काहीतरी नियोजन लावणार आहोत. पण सध्या रेट काय गेला तर या प्लॉटवर आपल्याला काय भेटला ते आपण बघू. तर रेटबद्दल बोलू जो आपला, तर रेटबद्दल बोलू जो, तर रेटबद्दल बोलू जो की आपला अथर्व टोमॅटो व्हरायटी होता तो उन्हाळी प्लॉट एकरी काय ॲव्हरेज भेटलं आहे ते तुम्ही ऐकलं जे आता रेट आहे तो पण सांगतो तुम्हाला. जवळजवळ आपला प्लॉट मेमध्ये चालू झालेला आहे, आणि तेव्हा जवळजवळ 150 रुपयेपासून स्टार्टिंग होतं मार्केट. आणि तेव्हा विरांग व्हरायटी जी होती ती टॉपला होती, तिला 300 350पर्यंत चांगलं मार्केट भेटायचं. बाकीच्या व्हरायटींना इतकं मार्केट नव्हतं. तर आपली जी काही व्हरायटी होती ती अथर्व व्हरायटी होती आणि तिला ॲव्हरेज तेव्हा जवळपास स्टार्टिंग 150-200पासून चालू झाली. पण नंतरच्या काही दिवसातच म्हणजे 10-15 दिवसातच चांगलं मार्केट वाढलं होतं, जवळजवळ 350च्या प्लस गेलं होतं. त्याच्या 15 तारखेनंतर चांगलं मार्केट भेटलं होतं, जवळपास 300पर्यंत मार्केट आपल्या टोमॅटोला भेटलं होतं. कारण आपल्या टोमॅटोची जी काही व्हरायटीची क्वालिटी होती ती जबरदस्त होती, एक साईज होती, शाईन होती. कारण आपलं जे काही नियोजन होतं जबरदस्त होतं, त्यामुळं मार्केट जवळपास ॲव्हरेज रेट आपल्याला असं जर म्हटलं तर 250, 270, 280 ह्या रेंजमध्ये भेटले. आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये 1000 कॅरेट निघाले, तर ॲव्हरेज रेट त्याला जवळजवळ तर 270 रुपये पकडू. कारण मोठे जे खुडे होते नंतरचे त्याला चांगलं मार्केट भेटलं होतं, 300 प्लस गेलं होतं. पण अगोदरच्या काही खुड्यांना जे काही 200, 150, 230, 20 या रेटमध्ये भेटलं होतं, त्यामुळं निम्मी टोमॅटो ह्या रेटमध्ये गेली, निम्मी टोमॅटो तो 300 प्लस गेली. तर ॲव्हरेज रेट आपण 270चा पकडू आणि इतकं आपल्याला मार्केट भेटलेलं आहे. आणि जो काही खर्च होतो या 3000 काडीसाठी तो जवळपास 30,000च्या आसपास होता, जो की स्प्रे असतील, जो काही मजुरांचा खर्च असेल, बांधणी वगैरे असेल ती इथपर्यंत 30,000. आणि बाकी खोडण्याचे जे काही 20 रुपये कॅरेट असतं मित्रांनो मजुरांचं ते वेगळे, ते जवळपास तुम्ही अंदाजा लावू शकता 20 रुपये कॅरेट असतं, 1000 रुपयांनी किती होत्या ते पण एक्स्ट्रा त्याच्यामध्ये पकडू, जवळपास 45,000च्या आसपास इतका खर्च झालेला आहे. तर बाकी उरलेला तुम्ही मल्टिप्लाय करू शकता, 1000 कॅरेटला 270नी किती होता. तर कमी बजेट होतं, एक कमी प्लॉट होता, जी काही हुंडी होती ती एकदम मापात होती, एक ट्राय म्हणून आपण केलेली होती. चांगल्या बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी ॲव्हरेज दिले, तर ह्या हिशोबाने लावलेली होती आणि चांगलं ॲव्हरेज 3000 काडीमध्ये भेटलं आहे. जे पावसाळ्याच्या तुलनेत पावसाळ्यात फळ सेटचा जास्त प्रॉब्लेम असतो, पाऊस कंटिन्यू चालू असतो आणि आत्ता उन्हाळ्यामध्येचा काय विषय असतो, फळ सेट एक नंबर होतं, कूज होत नाही फुलाची, त्यामुळं चांगला ॲव्हरेज भेटलेलं आहे. बाकी रेट तुम्ही हा होता आपल्याला, बाकी दुसऱ्या व्हरायट्यांना चांगला रेट भेटतो. जो रंग व्हरायटी होती तिला ह्याच्यापेक्षा चांगला रेट भेटलेला आहे 100-200 री. तर ही व्हरायटीबद्दल बोलायचं झालं तर चांगली क्वालिटी, शाईन असते, माल एक नंबर बनतो, ॲव्हरेज चांगलं भेटतं आणि रेटवर शेवटी मार्केटवर डिपेंड असतं रेट काय जाईल तो. तर आपल्याला एक उन्हाळ्यामध्ये तर नक्कीच चांगलं ॲव्हरेज भेटतं या व्हरायटीमधून. बाकी पाऊस आला तर मग तेव्हा प्रॉब्लेम नक्कीच होतो, क्रॅकिंग आणि स्कॉर्चिंग मोठ्या प्रमाणात वाढतं. तर ही स्पेशल उन्हाळी व्हरायटी हे लक्षात घ्या मित्रांनो, चांगलं ॲव्हरेज भेटतं आणि स्प्रे वगैरे जास्त घ्यायची गरज पडत नाही. जी पावसाळ्यामध्ये जास्त स्प्रेचं डिमांड असतं टोमॅटोचं, तर उन्हाळ्यामध्ये इतकं स्प्रे वगैरे लागत नाही, त्यामुळं उन्हाळ्यामध्ये नक्कीच थोडा भाव कमी जरी गेला तरी परवडतं.
मला वैयक्तिक परवडलं, बाकी शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न भेटलं नाही. काहींचे दोन खुड्या तीन खुड्यामध्येच प्लॉट संपलेले असे पण शेतकरी आपल्याला भेटले, कारण मेपासून पाऊस चालू आहे. काही शेतकऱ्यांचं लवकर प्लॉट संपले, काहींचे शेवटपर्यंत चालू होते. ज्यांचे चांगलं ॲव्हरेज भेटलं त्यांना नक्कीच थोडाफार म्हणजे चांगला बऱ्यापैकी पैसा झालेला आहे. तर असं नियोजन ठेवा, चांगला पैसा होऊ शकतो. आणि शेवटी निसर्गावर अवलंबून असतो आपलं. निसर्ग काय शॉर्ट करेल सांगता येत नाही. नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकतं किंवा मग टिकला माल तर चांगला पैसा देऊन जातो. तर अशी उन्हाळी व्हरायटीची परिस्थिती होती. चांगला ॲव्हरेज भेटलेले मला आणि चांगला रेट पण म्हणजे बऱ्यापैकी रेट चांगलं भेटलेले. असं हे आपलं उन्हाळी व्हरायटीचं उत्पन्न होतं आणि अशा ठिकाणी हा प्लॉट संपवलेला पण आहे. बाकी तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमचे प्लॉट कसे होते आणि ॲव्हरेज काय दिलं तुम्हाला, रेट चांगला भेटला की नाही, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.